महाबळेश्वर येथे ढोलताशांच्या गजरात भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात बाजारपेठेतून गुलालाची उधळण करीत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात सार्वजनिक गणेश मंडळांनी मिरवणूक काढली. यामध्ये महाबळेश्वर येथील गणेश मंडळांचे सभासद, महिला वर्ग, व्यापारी वर्ग, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले.
भाद्रपद शुद्ध चतुर्दशी 7 सप्टेंबरपासून गणेश उत्सवाला महाबळेश्वर शहरात धूमधडाक्यात सुरुवात झाली आणि आमच्या मंडळाचं, विघ्नहर्ता व्यापारी असोसिएशन मित्र मंडळाचं हे 33वं वर्ष आहे, 33वं वर्ष आहे. आणि आज गौरीबरोबर गणपती रायाचं आमच्या विसर्जन होत आहे. गणरायाचरणी हीच प्रार्थना की महाबळेश्वर शहराला सुख, समृद्धी, समाधान आणि ऐश्वर लाभो आणि महाबळेश्वर शहराची उत्तरोत्तर प्रगती होत राहो, ही आज गणरायाच्या चरणी निरोप घेताना प्रार्थना करतो. गणपती बाप्पा!